दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी देखील नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गणरायाचं आगमन उत्साहामध्ये संपन्न झालं आहे. दरम्यान सातपूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांना यंदाच्या वर्षी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये सत्यनारायण पूजेचा मान सह दाम्पत्य देण्यात आला आहे. यावेळी गुंजाळ दाम्पत्य यांच्या हस्ते सातपूर पोलीस स्टेशनमध्ये सत्यनारायण भगवानांची विधिवत पूजा करत महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. सागर गुंजाळ हे गेल्या अनेक वर्षांपासून सातपूर पोलीस ठाण्यामध्ये कर्तव्य बजावत आहे. सागर गुंजाळ यांनी सातपूर परिसरामध्ये गुन्हेगारीला अंकुश लावण्यासाठी अनेक महत्त्वाच्या कारवाई देखील पार पाडल्या आहे. सागर गुंजाळ यांच्याकडून अनेक महत्त्वाचे संशयित आरोपी देखील अनेक गुन्ह्यांमधून अटक करण्यात आले आहे. सागर गुंजाळ यांनी अनेक सातपूरमध्ये समाजकंटक असणाऱ्या तरुणांवरती देखील मोठ्या प्रमाणात कारवाई देखील केली आहे. सागर गुंजाळ यांनी अनेक तरुणांना मार्गदर्शन करत गुन्हेगारीच्या वाटेवर न जाता एक चांगलं आयुष्य घडवता येईल अशी अनेक उपक्रम देखील सागर गुंजाळ यांनी राबवली आहेत. त्यांच्या याच कार्याची पावती म्हणून सातपूर शहरामध्ये सागर गुंजाळ यांच्याकडे सर्वसामान्य नागरिक पोलिसांमधील एक जवळचा मित्र म्हणून नेहमीच बघत असतात. आज सागर गुंजाळ यांनी सहपत्नीक सातपूर पोलीस ठाण्यामध्ये सत्यनारायण पूजेचा मान मिळवल्याने सातपूरकरांकडून कौतुक होत आहे. तुषार ढेपले, Atal news, Satpur.